ब्रेकिंग बातमी बघूयात. मुंबई अहमदाबाद महामार्गावरती वाहतुकीची प्रचंड कोंडी झालेली आहे. वसई ते घोडबंदर पर्यंत वाहतुकीची कोंडी बघायला मिळते आहे. दहा ते पंधरा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या या रांगा लागल्या आहेत. महामार्गावरती दोन्ही बाजूंची ही वाहतूक कोंडीची दृश्य आता समोर येत आहेत. कदाचित मुसळधार पावसामुळे ही वाहतूक कोंडी झाली असावी अशी शक्यता आहे. याविषयीचे अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत, मात्र सध्याची ही दृश्य आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. मुंबई अहमदाबाद जो हायवे आहे, जो महामार्ग आहे, त्यावरती ही वाहतूक कोंडी झालेली दिसतेय. वसईपासून पुढच्या दिशेने जाणारी ही सगळी वाहनं आहेत जी अडकून पडलेली आहेत आणि दोन्ही बाजूनी ही वाहन वाहतूक कोंडी झालेली बघायला मिळते. वसई ते घोडबंदर अशा रस्त्यावरची ही वाहतूक कोंडी आपण बघतोय आणि साधारणतः घोडबंदरचा जो रस्ता आहे तिथे मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम चाललेलं आहे. अरुंद असा रस्ता आहे, त्यासोबतच मोठ्या संख्येने मोठमोठे ट्रक सुद्धा याच महामार्गावरून जात असतात. विपुल पाटील याविषयीचे अधिकचे अपडेट्स देतील. विपुल.
यामिनी, नक्कीच मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडीची समस्या कायम आहे.
हम्म
मात्र या रस्त्याचे दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि हे काम अर्धवट अवस्थेत राहिल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. वसई ते घोडबंदर पर्यंत ही पुन्हा वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आठ ते पंधरा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांब राम रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
मात्र वाहतूक पोलीस असेल, महामार्ग प्रशासन असेल, हे मात्र या ठिकाणी कुठे दिसून येत नाहीये. त्यामुळे याचा फटका सर्वसामान्यांसह वाहन चालकांना बसताना आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आता महामार्ग प्रशासन सुद्धा या ठिकाणी दुरुस्तीच्या कामाकडे लक्ष देत नसल्याचा आरोप वाहन चालकांनी केलेला आहे.
ठीक आहे, अगदी धन्यवाद विपुल या माहितीसाठी.